शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपला चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्रायबर वाढले की तेव्हा आपला चॅनल पुढे जातो आणि अनेक शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो. आजचा व्हिडिओ केळीबाग संदर्भातला आहे आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी अनेक शेतकऱ्यांनी घाई गडबडीत केळीच्या बागा भरपूर केल्या आणि बिगर हंगामी प्लॉट एकतर करावा का नको हा मोठा प्रश्न आहे. आणि काय झालं आहे, बागा लावल्या, रोपं लहान आली, रोपं लहान आल्यानंतर सनबर्निंगचा फटका अनेक शेतकऱ्यांना बसला आहे. आणि सन बर्निंग म्हणजे काय ते पहिल्यांदा तुम्हाला सांगतो. जे आपलं हाय टेम्परेचर आहे, आता काय झालं आहे, शेहेचाळीस ते सत्तेचाळीस क टेम्परेचर गेलं आहे. आज जवळजवळ एक एप्रिल आहे आणि मार्चपासून ते टेम्परेचर वाढलेलं आहे आणि सर्वसाधारण तीस अंश सेल्सिअसपासनं सत्तेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत ते तापमानाची वाढ झाली. आणि तापमानाची वाढ झाल्यानंतर काय होतं आहे की ह्या केळीबागाची पानं अतिशय कोवळी असतात आणि साईडनं अशी सनबर्निंगनं ती करपल्यासारखे होतात. मग शेतकऱ्यांना काय वाटतं आहे की आपल्या केळीबागावर काय रोग आला का आणि काय झालं, करपा आला का, अजून दुसरं काय बुरशी लागली का, शेगाटोका आला. तर असं होत नाही. आपल्या केळीबागाला सन बर्निंग झाल्यानंतर आपण ते कसं ओळखायचं आणि सन बर्निंग कधी होत असते ते तुम्हाला मी पुढं विस्तृत व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला सर्वात पहिल्यांदा मी एक महत्त्वाचा विषय सांगतो. आता काय झालं आहे, टेम्परेचर खाली रात्रीचं वीसपर्यंत येतं आहे, वीस अंश सेल्सिअसपर्यंत, आणि सकाळी एक सतरा अठरापर्यंत टेम्परेचर राहतं आहे सकाळच्या दरम्यान. आणि ऊन पडायला सुरुवात झाली की अचानक टेम्परेचर वाढत वाढत तीस पस्तीस चाळीस आणि दुपारी एक वाजता सर्वसाधारण पंचेचाळीस ते सत्तेचाळीस अंश ता तापमानापर्यंत टेम्परेचर येतं आहे. तर ह्या केळी बागेला काय असतं आहे, ज्यावेळेस अठरा ते एकोणीसपासून पंचेचाळीस ते सत्तेचाळीसपर्यंत हा जो टप्पा आहे, हा टप्पा ह्या केळीबागेला सण होत नाही, केळीच्या पानाला सण होत नाही. आणि त्या दरम्यान आपण नक्की काय काळजी घेतली पाहिजे, सन बर्निंग कसं ओळखायचं ते तुम्हाला विस्तृत मी पुढं सांगतो. सन बर्निंग होत असताना टेम्परेचरचा फटका कसा बसतो ते तुम्हाला सर्वात पहिल्यांदा सांगतो. आता आपली केळीबाग लहान असू द्या, मोठी असू द्या, खोडवा असू द्या किंवा निडवा असू द्या, लागण असू द्या, प्रत्येक पानावर एकच प्रक्रिया होत असते. जे आपलं पान आहे ते साईडनं असं करपल्यासारखं दिसतंय. ते पान अत्यंत नाजूक असल्यामुळं काय होतं आहे, त्याला असं टिपकं टिपकं येतात आणि पान असं करपू लागतं. करपू लागल्यावर अनेक शेतकऱ्यांना वाटतं हा करपा आहे का काय, तर हा करपा नसून किंवा दुसरा कुठला रोग नसून हे सनबर्निंगचा फटका या ठिकाणी बसतो. त्यानंतर दुसरं वैशिष्ट्य असं होत असते, ह्या फटका बसल्यानंतर आपल्या केळीची वाढ या ठिकाणी जागेला थांबते आणि वाढ थांबल्यानंतर झाडं पूर्ण आपल्या ट्रेसमध्ये जातात. ट्रेसमध्ये गेल्यानंतर पूर्ण आपलं झाड असं कोमेल्यासारखं दिसतं आणि झाडाची पानं, ग्रोथ, शायनिंग या सगळ्या गोष्टी निघून जातात पानाची आणि आपल्याला वाटतं की आपण एवढं कष्ट केलं आणि कष्ट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी यश मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना, हा सर्व प्रकार आहे. टेम्परेचरचा भरपूर या ठिकाणी आपल्या तापमानात वाढ झाली. आपण काय केलं आहे, बांधावर जी झाडं होती पूर्वीची प आपल्या आजोबा पंजोबांनी ठेवलेली ती झाडं सर्व कापून टाकली आणि याचा फटका असा झाला आहे की आपल्या शेतात झाडच नसल्यामुळं अगदी उन्हाचं आपण शेतात गेलो तरी बसायला आपल्याला झाड मिळत नाही. अशी परिस्थिती असल्यामुळे या सर्वाचा परिणाम ह्या वातावरणावर झाला आहे आणि वातावरणाचा परिणाम टेम्परेचर वाढीमध्ये झाला आहे. पस्तीस अंश पूर्वी तापमान असायचं, त्याचं जवळजवळ सत्तेचाळीस अंशपर्यंत गेले. आणि ह्या केळी पिकाला काय असतंय की तापमान अजिबात बिलकुल सहन होत नाही. ह्याची पानं अतिशय नाजूक असतात. नाजूक पानावर काय होतं, त्या ठिकाणी शिरा दिसायला लागतात आणि अन्न प्रक्रिया बंद पडते, मुळी पण बंद पडते सनबर्निंगमुळं. या सर्व गोष्टी येतात आणि याचा फायदा दुकानदारांना होतो. शेतकरी काय करतात की या सगळ्या गोष्टी घेऊन जातात, दुकानदारांना सांगतात त्या ठिकाणी माझ्या बागेला असं झालं ते झाले, मग ते मुळी बंद पडलेली औषधं देतात, त्याच्यानंतर कॅल्शियम बोरॉन देतात. पण ह्या सनबर्निंगमुळे ते झाड टेस्टमध्ये गेलेलं असते आणि त्या ठिकाणी ते अन्नद्रव्यच घेत नाही. तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, आपली बाग जर लहान असेल, लावलेली असेल आणि सनबर्निंगचा फटका बसत असेल, उन्हाळी हंगामात शक्यतो सन बर्निंग होतंच. आता काय शेतकरी या ठिकाणी आंतरपिकाचा प्रयोग करतात, काही जण मका लावतात, काही जण झेंडूची बाग लावतात. तर आपण हे प्रयोग करता आले तर ठीकच आहे, पण तुम्हाला महत्त्वाचा विषय सांगतो. आपण त्या ठिकाणी काय करायचं आहे की दुकानदाराकडे जायचं आणि सरळ सांगायचं माझ्या बागेला सन बर्निंग झालं आहे आणि त्याच्यावर परिणामकारक एक औषध द्या. तर सनबर्निंगवर सर्वात महत्त्वाचं परिणामकारक औषध हे आहे सिलिकॉन पावडर आणि केओलिन पावडर, ही दोन अत्यंत महत्त्वाची औषधं आहेत. या औषधाचा तुम्ही त्याच्याकडून प्रमाण समजून घेऊन याचा लहान बाग असेल तर त्याचा स्प्रे घेऊ शकता आणि जर आपली मोठी बाग असेल तर आपण ड्रीपमधून त्या ठिकाणी काय करायचं आहे की केओलिनची पावडर सर्वसाधारण एक ते दोन किलोग्रॅम आणि सिलिकॉनची पावडर एक ते दोन क्लिक एक ते दोन किलोग्रॅम चांगल्या कंपनीची घ्या आणि ड्रीपमधून प्रति बॅरल एकराला सोडून द्या. या ठिकाणी असं केल्यास आपल्याला काय होत असते की आपल्या झाडाच्या ज्या पेशी भित्तिका आहेत आणि मुळे आहे या सर्व गोष्टी आणि पानावर सिलिकॉन काय करतं आहे, लेअर तयार करायचं काम करतं आहे. त्यामुळं काय होत असते, लेअर तयार झालं त्याची पेशी मजबूत करायचं काम करतं आहे आणि केओलिन पावडरचं पण तेच काम आहे. या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपल्या बागावर सनबर्निंगचा फटका आपल्याला बसणार नाही. आणि त्यानंतर आपण या दोन गोष्टी केल्यानंतर पुढं पहिल्यांदा मुळी चालू करायचा प्रयत्न करा. आपण त्या ठिकाणी कॅल्शियम आणि बोरॉन द्या प्रमाणानुसार आणि याच्यातून पुढं जाऊन परत मायक्रोन्यूटनची आवश्यकता आहे. परत फिरशी आपल्याला पहिल्यापासून काय करावं लागतं आहे, या सर्व शेड्यूल करावं लागतं आहे. मुळी ज्यावेळेस बंद पडते आणि झाड ट्रेसमध्ये जातं. तर अतिशय सविस्तर आणि विस्तृत माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपण सांगितली आहे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण काय करत असतोय, प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जातोय आणि त्या ठिकाणी त्याचा इंटरव्ह्यू घेतो. इंटरव्ह्यू घेण्याचा एक आपला उद्देश आहे की त्या शेतकऱ्याचा अनुभव आणि आपला अनुभव हे दोन्ही तुमच्यापर्यंत या माध्यमातून आपल्याला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोचवायचं आहे. तर ज्यावेळी आपण नवीन शेतकऱ्याच्या बांधावर जातो त्यावेळेस त्याचे अनुभव काही वेगळे असतात, त्याचं जमीन वेगळी असते, त्याच्या सर्व गोष्टी अनुभव ऐकायला आपल्याला वेगळे मिळतात आणि त्यातून आपल्याला बरंच काय शिकायला मिळतात. तर ह्या उद्देशानं आपण व्हिडिओ बनवत असतोय आणि स्वतःही शेतकऱ्यांना चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. तर आतापर्यंत आपला यूट्यूब चॅनल जवळजवळ बावीसशे जणांनी सबस्क्राईब केला आणि व्ह्यू पण चांगले आले. मला या ठिकाणी माझा उत्साह या ठिकाणी वाढला की खरंच बाबा आपण जे करतोय ते ठीक करतोय, शेतकऱ्यांना चांगली माहिती देतोय. त्यासाठी आपण व्हिडिओ बघत असताना व्हिडिओ फक्त आपला असा सबस्क्राईब लिहिलेला असते, शेतकऱ्यांना माहिती नसते की सबस्क्राईब चॅनल कसा करायचा. सबस्क्राईब लिहिलं असते तिथं असं क्लिक करायचं आणि मराठीत असेल आपला मोबाईलची भाषा तर त्या ठिकाणी सदस्य असते, त्या ठिकाणी असं क्लिक करायचं. एवढं काम केलं की अनेक शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. आजच्या व्हिडिओत आपण इथंच थांबूया. धन्यवाद, नमस्कार.